तर जय श्रीराम मित्रांनो, आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आज निघालो आहोत जरंडेश्वरला. आज दुसरा शनिवार आहे. तर बघूया आपण पुढं. तर पोरांची चळवळ चालली तर आला बाया
आलाय. तर यानं लय वेळ घालवला आमचा.
मग काय बाया आला तर निघालो पुढच्या वाटेला. तर बाळूच्या चार नाण्याच्या गोष्टी ऐकून पोराने पुढचा मार्ग धरलेला. तर आता पोचलोय जाममध्ये. तर सुयोग आणि गुड्डूबाई आपल्याला इथनं पुढं आपल्यासोबत असणार आहे ती. तर सुयोगला बघून बाळू लयच प्रेमानं तृप्त झाला, सरळ त्याच्या मिठातच पडला. तर मग काय तिथनं निघालो आम्ही मोरल्या वाटेला. तर बघूया पुढं. तर पोचलोय आता मंदिराच्या पायथ्याला. पण मंदिराच्या पायथ्याला पोचलोय तरी बायाचं काय तोंड पण नाही. घरापासून जी बडबड चालू आहे ती शेवटपर्यंत बाळूच चालली आहे. तर सौरभ होता साधूच्या वेशात. आज सौरभचा काही विषयच नव्हता. सौरभ बाय ऑन the top. तर काय विषय, बाळू येत होता खालनं, त्यामुळे इथं थांबलेलो. तर बाळू आलाय. तर आता जाऊया पुढं मंदिरात. तर आता आलोय आपण मंदिराच्या आत. मंदिरात आल्यावर मन कसं प्रसन्न झाल्यासारखं वाटतंय. तर आता बघूया पुढं मंदिरात आज जाऊया, दर्शन बिर्शन घेऊया. तर दर्शन घेतलं तर पोरं म्हणली वाज आरतीचा व्यवस्थेवर बसूया खाली. पण बसलो तरी काय बाळा ऐकना, बाळाची चेष्टा मस्करी चाललेली, हे जे काढ ते जे काढ. तर काय तर आरती चालू झाली. तर आरती झाली मित्रांनो. तर आता निघालो मंदिराच्या मागच्या साईडला. तर बघूया पोरांचं पुढचं नियोजन कसं काय. तर मंदिराच्या मागच्या साईडला गेलो तर तिथं होते दोन मोठे दगडे. तर बाबू म्हणला मला काय दगड उचलल्याशिवाय घरी जाता येणार नाही. तर मग बाबून उचलला की मग सौरभ तरी कुठं मागं हटतोय. मग सौरभनं दगड उचलला ते डायरेक्ट मंदिराच्या पुढं नेऊन मागं आणून डायरेक्ट तिथे टाकला. तर मग सगळे दर्शन बिर्शन झालं, गुंडी बिंडी उचलून झाली त्यांची. तर आता पुढच्या बाजूला आलोय. तर काय इथं खिचडीचं चाललेला प्रसादाचं. खिचडी दिसली की आमच्याकडे काय ऐकणार तीच. आता दर्शन बिर्शन खिचडी बिचडी प्रसाद घेऊन सगळे झाले. तर निघालोय आम्ही आता खाली. तर बघूया खाली गेल्यावर. तर मग आलो डोंगरावनं खाली. डोंगरावनं खाली आलो तर बघतो तर सगळ्या गाड्यात गाड्या. आमची गाडी त्यात ओळखूनच येत नव्हती, कुठं लावली काय लावली. गाडी बिडी ओळखली. बाबाची काय तिथं बी चेष्टा चालली. बाबाला म्हणलं घे पाठीसने गाडी घालून नंतर घराकडे जाऊ.
तर बाळू वैतागलाय गाडी काढून, गाडीच निघान झाली बाळूची.
गाडी काढतो.
लय माघारी निघालो, इथं ट्रॅफिक इथं झालंय सगळं.
तर आलोय आता दर्शन बिर्शन घेऊन खाली. तर आता ट्रॅफिकमधनं बाहेर निघालोय. तर आता काय सौरभ बघत म्हणला जाऊया आता कोरेगावातनं, शनी मारुतीचं मंदिर आहे तिथनं पाया पडून जाता. तर आलो शनी मारुतीच्या मंदिरात. तर सगळ्या देवांचं दर्शन झालंय. तर आता आम्ही निघालो घरी. ब्लॉग आवडल्यास फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.